नमस्कार, नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानते. मित्रांनो, मी साहेब वगैरे काही नाही, मी तुमचीच एक मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, आमची शाळा पण सातवीपर्यंत, पण तुमची ही कन्या शाळा, पण आमची जिल्हा परिषदेची शाळा आणि आमच्या शाळेत सर्व मुलं खूप चांगली काम करतात, तसं तुम्ही सुद्धा करत आहात. मित्रांनो, मी सातवी शिकते. मला माझ्या शाळेनं सातवीतून जाताना काय काय दिलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी आठवीत जाणार. माझ्या शाळेने मला प्रेम दिलं, आई वडिलांसारखे गुरुजी दिले, मित्रमैत्रिणीसारखे गुरुजी दिले, ज्ञान दिलं, आनंद दिला, प्रेरणा दिली, जिद्द दिली. आणि मित्रांनो, मला आमच्या सर्व मित्रांनी मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली. आमच्या शाळेत मोठे मोठे माणसं येतात. ज्या माणसाला लातूर जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रातील सिंह म्हणून ओळखतात, त्या माणसाचे मला बॅचेस लावून स्वागत करता आलं, हे माझ्यासाठी खूप मोठं मला हे साधन दिलं. आणि जेव्हा मला हे सर्व काही करण्यास दिलं तेव्हा मला फार आनंद होतो. आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मला जे मुख्याध्यापक किंवा शिक्षक वृंद करतात, ती संधी मला दिली, म्हणजेच प्रस्तावना सादर करण्याची. ती संधी मला कधीच मी जर दुसऱ्या शाळेत गेले असते तर खूप विद्यार्थी तिथे मी कुठं आहे हे सुद्धा मला ओळखलं नसतं, पण आमच्या शाळेमध्ये मला ही संधी दिली. आणि आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. जसं या वर्षी मला एका उपक्रमाचा फारच फायदा झाला. त्या उपक्रमाचे नाव आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार. या उपक्रमामध्ये वेगवेगळे लेखक आले. त्यामध्ये भारत सातपुते सर आले. त्यांनी त्या माणसाला मला बॅचेस लावून स्वागत करता आलं, प्रस्तावना सादर करता आली, छोट्यांच्या मोठ्या गोष्टी या पुस्तकाचे परीक्षण करता आले. आणि ते जेव्हा मनोगत व्यक्त करत होते तेव्हा त्यांनी देवाला तीन इच्छा मागितल्या. त्या तीन इच्छा मला फार आवडल्या. त्या तीन इच्छा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही शाळा मिळावी, दुसरी इच्छा युवराज माने सरांसारखे गुरुजी भेटावे, तिसरी इच्छा कोमल आडेला शाळेची मुख्यमंत्री कशाला करता, राज्याचीच मुख्यमंत्री करा. हे वाक्य जेव्हा माझ्या कानावर पडले तेव्हा जिद्द आली की कधीतरी राज्याची मुख्यमंत्री होईलच असं विश्वास माझ्या मनात आला. आणि जर मी राज्याची मुख्यमंत्री झाले तर मी पूर्ण राज्याची सेवा करेन, पण जर नाही झाले तर मी एका गावाची, एका शाळेची शिक्षिका तर होईलच आणि त्या शाळेतल्या मुलांमधला राजहंस नक्की शोधेल अशी माझ्यात जिद्द आली. आणि मी पहिलीला होते तेव्हा मला शाळेत यायचा खूप कंटाळा यायचा. माझी बहीण सुद्धा मला शाळेत आणायची, पण मी शाळेत यायचे व झोपून जायचे. मला लहान होते, मला शाळेत येऊन झोपूच वाटायचं. मग मला माझ्या राधाताईंनी व माझ्या बहिणींनी मग आमच्या शाळेत दररोज वाचनाचा आनंद सोहळा होतो, त्याच्यात मी जाऊ लागले. काही दिवस मी वाचनाच्या आनंद सोहळ्यात सुद्धा झोपू लागले. मग मला नंतर नंतर वाचनाच्या आनंद सोहळ्यात जे पुस्तक सर वाचत होते ते पुस्तक मला खूपच आवडू लागले. माझ्या जीवनातला पहिला पुस्तक म्हणजेच कावळ्याची गोष्ट. ते पुस्तक वाचलं आणि मग मला पुस्तकच वाचू वाटले. आत्तापर्यंत मी 150 पेक्षाही जास्त पुस्तकं वाचली आणि मी अक्षर आनंद चळवळ यामध्ये सुद्धा सहभाग घेतला आहे. मित्रांनो, तुम्ही पण अशाच अक्षर वाचन चळवळमध्ये सुद्धा सहभाग घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मॅडमनी पण या कार्यक्रमात परभणीमध्ये आल्या होत्या तेव्हा त्यांची व आमची ओळख झाली. मित्रांनो, मला इथं बोलण्याची संधी दिली म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.